हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर माझा चाललेला आहे स्वयंपाक. आत्ता वाजले होते साडेबारा, तर साडेबारा वाजता माझा स्वयंपाक चालू आहे. तर आम्ही थोडंसं सेकंड शिफ्ट असल्यामुळं मी जसं आधी सांगितलं तसं थोडं लेट उठ उठतो, तरी पण आठच्या आधी उठतोच, जागच येते, आठ आठच्या आधी जाग येतेच येते. तर त्यानंतर उठल्यानंतर मग आमचा आरामात चहा नाश्ता होतो, आरामात सगळं. मग झाडू, त्याचबरोबर आंघोळ, कपडे धुवून, फरशी पुसून हे सगळी कामं होईपर्यंत साडे अकरा ते पावणे बारा वाजतात. त्यामध्ये मध्ये सतत काहीतरी खायचं चालूच असतं. तर माझं आता जास्त खाणं चालू झालं आहे, त्यामुळं सतत काहीतरी खायला लागतं, त्यामुळे मग अजूनच टाईम होत जातो, बसून थोडंसं खावं लागतं. तर मग पावणे बारापर्यंत माझी घरातली सगळी कामं उरकतात, छोटी मोठी सगळी, बाथरूम वगैरे सगळं साफ करायचं, हे सगळी कामं उरकतात. आणि मग मी पावणे बाराला मोबाईल घेऊन बसते, थोडा वेळ बसते. बरोबर बारा वाजता माझा स्टोरीचा व्हिडिओ आहे तो मी अपलोड करते. आणि हा जो आहे ना माझा ब्लॉगसुद्धा मी बाराला आधी अपलोड करायचे, पण आता थोडा टाईम चेंज केलेला आहे, तर थोडा लेट अपलोड करते, साडेबारा पावणे एक वाजता करते. तो जसा थोडंसं ॲडजस्टमेंट होईल तसं. तर मग त्यानंतर ब्लॉग माझं स्टोरी अपलोड झाल्यानंतर त्याच्यानंतर मी क बरोबर बारा दहाला स्वयंपाक स्टार्ट करते. तर बारा दहाला स्टार्टिंग करताना सगळ्यात आधी मी भाजी करते. भाजीमध्ये आता तर मला टिफिन द्यायचा चालू झाला आहे आजपासून. तर बघा मी सांगते, कुणाचं कौतुक करू नये बरं का. पहिली गोष्ट, कौतुक केलं ना आपल्याच अंगलोट येतं, का माहिती आहे? पहिल्यांदा मी कौतुक केलं की मला डब्बा नाही द्यावा लागत, मी किती सुखी आहे न हेन तेन. तर आता उलटं झालं आहे. तर एवढ्या दिवस मी टाळलं, पण आता त्यांनी शेवटी डी मार्टमधून काल डबा आणलेला आहे आणि टिफिन आणला म्हणजे मला तो द्यावा लागणारच, हे काय यात काही म्हणजे हेच नाही. तर मी आता चाललं आहे, तर आता मला जास्तीचा स्वयंपाक करावा लागणार. आधी मला फक्त पाच चपाती कराव्या लागायच्या आणि थोडीशी भाजी, त्यामध्ये मग कशाचीही भाजी असली तरी चालायचं. पण आता टिफिन द्यायचा, कंपनीमध्ये चार लोकं असतात, तर थोडा चांगला पाहिजे, प्रॉपर पाहिजे, व्यवस्थित सजवलेला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे जसं की रुद्रला मी सॅलाड वगैरे हे देते, तसं ह्यांनासुद्धा देणं आता मला गरजेचं आहे. कारण चार लोकात बसून खायचं म्हटलं की आपला टिफिनसुद्धा चांगला असला पाहिजे, आपण शेअर करतो एकमेकांसोबत. तर मला आता हे काम वाढलेलं आहे. तसं तर आता हे किती दिवस चालेल माहीत नाही, कारण मला सगळं ॲडजस्टमेंट नाही होऊ शकत. मला सकाळीच मी ज्यावेळी काम करत होते, पोछा मारत होते, फरशी पुसत होते, त्यावेळेस मला एक एका लेडीचा कॉल आला होता, ज्या की आमच्या खाली राहतात. तर आमच्या बिल्डिंगमध्ये शिवणकाम करणारे भरपूर आहेत, भरपूर जणी आहेत टेलरिंग, ज्या की खूप सारी कामं करतात, पिको फॉल वगैरे, ब्लाऊज स्टिचिंग. तरी पण माझ्याकडे ऑलरेडी खूप सारे कस्टमर आहेत आणि तिने मला कॉल केला होता की मला जरा मी बिझी आहे, तू माझ्या साड्या पिको फॉल करून दे.
म्हणजे करायचं काय होतं, ती खालच्या साईडून बिडिंग असतं ना, आपण जो पिको करतो फॉल लावताना खालच्या साईडून एका साईडला, तो ती मशीनवरती करून देणार तिच्या, आणि मी तिने दिलेल्या साडीला हात शिलाई करायची. तर तिच्याकडे भरपूर साड्या होत्या. ती म्हटली दहा बारा साड्या आहेत. तर म्हटलं ठीक आहे, दहा बारा साड्या आहेत, मग कसा रेट? तर ती काय तिचं काय म्हणणं होतं की तू तू अर्धे पैसे घे, मी अर्धे पैसे घेते. म्हणजे इकडं साधारणतः पन्नास ते साठ रुपये पिको फॉलचे घेतात, त्यामध्ये फॉलच वीस रुपयांचा लागतो. मग तिचं म्हणणं होतं की वीस रुपये ते घे, एका साडीच्या मागं वीस रुपये मी घेते, जसं की साठ रुपये आपण लावू. तर तिचं म्हणणं असं होतं. मग ती एक मिनटाचं काम करणार, खालच्या साईडनं बिडिंग करणार, तर तिला वीस रुपये मिळणार, आणि मी वीस मिनटाचं काम हातशिलाई करायची आणि मला फक्त वीस रुपये मिळणार. असं कसं चालेल ना? ह्या बायकांना काय वाटतं, म्हणजे आम्ही काय त्यांचे नोकर आहे का की सांगितलं म्हणजे करायला? ऑलरेडी माझ्याकडे इतकं काम आहे, पेंडिंग पडलं आहे की मला नको नको झालं आहे, आणि वरून तिला तिचं काम माझ्याकडून करून घ्यायचं आहे. तर मी तिला तोंडावरती सांगितलं मला जमणार नाही, जर तू मला तीस रुपये देत असशील, तू बिडिंग करते तू कर, तू दहा रुपये घे ना बिडिंगचे आणि बाकीचे तीस रुपये मला दे ना माझ्या मेहनतीचे. तर ती म्हटली नाही, असं कसं चालेल, माझे कस्टमर आहेत. तर म्हटलं बाई तुझे कस्टमर तुझ्याकडे ठेव आणि तुझ्या साड्या तूच पिको कर, फॉल कर, मला काय सांगू नको, असं मी म्हटलं. तर मला ऑलरेडी खूप सारं माझ्याकडे काम आहे, म्हणजे किती सारे ब्लाऊज ड्रेस शिवायचे पडलेले आहेत माझे, अजून कस्टमरचे ड्रेस शिवायचा आहे एक, तो सुद्धा बाकी आहे. हे सगळं काम बाकी असताना मी कशाला उगं तिचंच करत बसून. महत्त्वाचं म्हणजे सेकंड शिफ्ट असली ना की इतका लोड असतो कामाचा. घरातल्या कामातूनच मी सांगितलं की बारा वाजतात, बाराच्या नंतर माझा स्वयंपाक इथे चालू झालेला असतो. स्वयंपाक करेपर्यंत म्हणजे अर्धा तास होऊन अर्ध्या तासात स्वयंपाक होऊन जातो, साडेबारापर्यंत ते पावणे एकपर्यंत स्वयंपाक होतो. त्यानंतर मग आम्ही जेवायला बसतो. जेवण आमचं सव्वा एकपर्यंत होतं. सव्वा एकला जेवण झाल्यानंतर माझी भांडी धुवायची चालू होतात. भांडी आणि किचन साफ करेपर्यंत दोन वाजतात. दोन वाजता तानाजी जातात कंपनीमध्ये. तिथून पुढे मला रुद्रला पण झोपवायचं असतं, रुद्रला झोपवून सगळं करायचं असतं, त्यामुळे इतकं ॲडजस्टमेंट नाही होत. मी सांगितलं त्यांना मला टिफिन द्यायचं, त्यामुळे आता जास्तीच्या दोन दोन भाज्या वगैरे बनवत बसावं लागणार. तर तुम्हाला टिफिन द्यायचं असेल तर माझी मी मशीनची कामं बंद करणार. दोन्ही दोन्ही कामं करावरून काहीच नाही मिळणार, मग असं कसं चालेल? दोघांनीसुद्धा एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. मी घरातलं हे करते तर त्यांनीसुद्धा थोडं मला समजून घेतलं पाहिजे किंवा ठीक आहे टिफिन द्यायचं पण त्यांनी थोडी माझी कामं हलकी केली पाहिजेत असं मला वाटतं. पण ठीक आहे, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालतंय. ज्यावेळेस सहन नाही होणार त्यावेळी मग भांडणं करायची आणि डबाच फोडून टाकायचा. तर मी त्यांना सांगितलं आता मी काय मशीनची कामं बिमं घेणार नाही. तर मीच नव्हतं बरं का सकाळच्या त्या बाईचं काम घेतलं. म्हणजे मी त्यांना मुद्दाम सांगितलं की तुम्ही आता माझ्याकडून टिफिन बनवून घेणार आहे ना, त्यामुळे मग मी आता मशीनचं काम सोडून दिलं असं मी त्यांना मुद्दाम सांगितलं. तर लगेच हसायला लागले, नको करू म्हटले. मग मी म्हटलं माझे मला दहा हजार द्यायचे महिन्याचा खर्च, माझे जे मशीनमधून मला जे पैसे मिळतात का नाही ते तुम्ही द्यायचे. आता मी मशीनचं कामच नाही केलं तर मला पैसे कुठून मिळणार ना, मग ते तुम्ही द्यायचे. असं चाललंय. तर संसाराचा गाडा दोघांनी करावा लागतो ना. आमचं स्वप्न आहे की आम्हाला घर घ्यायचं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर दोघांनी झटावं लागेल, एकाने झटून नाही चालणार. तर माझं आता चाललं होतं पॅन्ट फिटिंग करायचं, जे की माझी पॅन्ट आता मला एक्स्ट्रा स्मॉल जरी साईज मागवली ना तरी हीच ओंब आहे. तर असंच होतं, मला असं सारखं फिटिंगच करून घालावं लागतं. आणि माझी मैत्रीण पण आली होती, तिला माझं केकचं सामान पाहिजे होतं, तिला केक बनवायचा होता. तर त्यामध्ये मला सगळंच करावं लागतं. घरी येत राहतात, सगळे असतात, सगळ्यांसोबत सगळं मिळून मिसळून करावं लागतं आणि त्यात आपलं कामसुद्धा ॲडजस्ट करावं लागतं. तर तिला म्हटलं दोन मिनटं बस, माझं एवढं होऊन दे, मग मी तुला देते. कारण मला केकचं भांडं काढून द्यावं लागणार होतं, विथ तिला जाळी पण द्यायची होती. तर मग तिला थोडंसं थांबवून ठेवलं, तोपर्यंत गप्पा मारल्या. तर तिचा मुलगासुद्धा थोडासा आजारी होता, त्यामुळे मग ती म्हणली आवर लवकर, तो रडेल. तर मग पटपट माझं काम मी आवरलं आणि मग तिला देऊन टाकले तिचं जे सामान होतं ते. तर माझे इथं पॅन्टचं झालं होतं काम, मग मी तिला सांगत होती कसं, तर तिला पण मशीन घ्यायची आहे, पण आता मशीनचे रेट्स थोडे वाढलेले आहेत, त्यावेळेस आमच्या दोघींची चर्चा चालू होती.
तर फायनली माझं सगळं काम आवरलेलं आहे, सगळे भांडी वगैरे धुवून किचन ओटा साफ करून ठेवलेला आहे आणि आता वाजलेले आहेत तीन. तर ते गेल्याच्या नंतर माझं हेच काम सुरू होतं. किती वेळ जातो ना अशा कामांमध्ये कळतसुद्धा नाही. तर आधी मी हा काय मागवलं आहे ते दाखवते. तर बघा, ह्याची चीरफाड आधीच तुम्हाला दिसत असेल, एक फाटल्यावरूनच कळत असेल कुणी फाडलंय. आमच्याकडे डॉक्टर ऑलरेडी अवेलेबल आहे तिथं चीरफाड करण्यासाठी, याचा पोस्टमॉर्टमच करून टाकला आहे ना. तर हे रुद्रने फाडलंय, मला दाखवायचं असतं त्यामुळे मी त्याला सांगत असते थोडं थांब थोडं थांब, पण तो ऐकत ऐकायलाच तयार नसतो. त्याचं नुसतं सारखं असतं की मला उघडून बघायचं आहे, काय आहे उघडून बघायचं आहे, त्याचं सतत हेच सुरू असतं. तर चला फायनली तुम्हाला सुद्धा मी दाखवते याच्यामध्ये.
तर ह्या ट्राउझरचा रिव्ह्यू मी तुम्हाला देते, खूप जास्त क्वालिटी चांगली आहे. मागच्या वेळी मी ज्या पॅन्ट घेतल्या होत्या मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याची क्वालिटी पण जास्त चांगली होती, पण ती मला कम्फर्टेबल वाटत नव्हतं कारण की माझी तब्येत लहान असल्यामुळे. पण ही पॅन्ट मला खूप जास्त कम्फर्टेबल वाटत होती आणि मी स्मॉल साईज मागवली होती म्हणजे अठ्ठावीस. तर पॅन्टमध्ये साईज असते अठ्ठावीस तीस अशी साईज असते. तर तुम्ही फायनल लुक माझा बघताय की कशी दिसते, खूप छान दिसत होती. तर हा कलर मला खरं तर आवडतो आणि याच्यावरती कुठल्याही कलरचा तुम्ही क्रॉप टॉप घातला तर खूप छान दिसतं, म्हणून मी ही पॅन्ट घेतलेली आहे.
ही आहे ट्राउझर आणि जी की खूप जास्त ट्रेंडिंग आहे आजकाल ना, याचा खूप ट्रेंड आहे आजकाल, म्हणजे जस्ट आता थोड्या दिवसापासून हा ट्रेंड चालू झालेला आहे. तर मग सगळ्यांनी ट्रेंड घेतलाय तर आपण का नाही घ्यायचा, आपण सुद्धा तो फॉलो करायचा. पण आपलं काय मॅटर असतो, स्वस्तात मस्त पाहिजे, ट्रेंडिंगला आहे म्हणून इतकं महाग आपण घेऊ शकत नाही. आपलं ते म्हणजे क्लासच नाही त्या लेवलचा असं म्हटलं तरी चालेल. तर तुम्हाला माहीत आहे माझं प्रत्येक गोष्ट ही स्वस्तात मस्त असते आणि ही सुद्धा स्वस्तात मस्त अशी ट्राउझर आहे. बघू शकता ह्याचा बेल्ट, बापरे ह्याचा बेल्टची क्वालिटी व्हेरी नाईस, व्हेरी म्हणजे खूप छान आहे. आता ते आले ना नवीन, so elegant, so beautiful, just looking like a wow, तशी पॅन्ट आहे. तर बघा ह्याच्यामधून अशी एक पॅन्टला डिझाईन त्यांनी दिलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याच्या खालच्या साईडला असं फ्रील आहे. बघा आजकाल खूप ट्रेंड आहे खालच्या साईडला फ्ली फ्ली सॉरी फ्रील असलेल्या पॅन्टचा खूप ट्रेंड आहे, खूप म्हणजे खूप. आणि आता जस्ट हा ट्रेंड चालू झालेला, अजून खूप जणांकडे पॅन्ट नाही आहे. तर आपण सुद्धा घ्यायची ट्रेंड, आपण का नाही फॉलो करायचा, आपल्याकडे सुद्धा दुसऱ्यांकडे ती गोष्ट येण्याच्या आधी ती आपल्याकडे आली पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं. तर ही ट्राउझर पॅन्ट पॉलिस्टर आहे, पॉलिस्टर आहे पण याचा कपडा इतका ब्युटिफुल कपडा तुम्हाला कुठेच भेटणार नाही. इतका क्वालिटी तुम्ही ज दुकानात जाऊन जरी घ्यायला गेलात ना दुकानात जाऊन तरीसुद्धा तुम्हाला इतके क्वालिटीवाला कपडा भेटणार नाही. आता माझा विषय वेगळा आहे की सगळ्यात छोटी साईज मागून सुद्धा मला हे फिटिंग करावं लागतं कारण मी बारकी आहे. पण ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल होत्यात अठ्ठावीसपासून आणि माझी कंबरसुद्धा अठ्ठावीसची आहे. पण कसं असतं कस्टमरला जाऊन फिट वगैरे वगैरे नको व्हायला म्हणून त्यांच्यामध्ये थोडंसं लुजिंग ते ठेवतात, त्यामुळे अठ्ठावीसचं थोडं जास्त असेल त्यामुळे मला ही बसत नव्हती. पण माझ्याकडे आत्तापर्यंत मी दुकानातून जरी कपडे घेतली तरी ते मला फिटिंग करूनच घालावे लागतात, असं मला कोणतंच बसत नाही. फिटिंग केलं तरच ते बसतं, कोण काय पण असू द्या. जसं की हा शर्ट पण हा क्रॉप आहे त्यामुळे याला फिटिंगची गरज नव्हती, हा ढिल्लाच असतो त्यामुळे तो तसाच ठेवलेला आहे. तर याला सुद्धा मी आतल्या साईडनं फिटिंग केलेला आहे, तुम्हाला दिसला असेल मगाशीच. तर ही पॅन्ट मला किती रुपयाला पडली, तुमच्या मनामध्ये एक्साइटमेंट असेल की मी कितीला घेतली, ह्याची रिअल प्राईस काय आहे. तर रिअल प्राईससुद्धा स्क्रीनवरती त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला देते की रिअल प्राईस काय आहे. तर ह्याच्यामध्ये शक्य नाही झालं तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये तरी नक्कीच तुम्हाला ती बघायला भेटेल. तर रिअल प्राईस आहे चारशे रुपये, चार ते चारशे ते साडेचारशे रुपयाला तुम्हाला ही दुकानात अवेलेबल आहे. आणि ऑनलाईनसुद्धा ही तुम्हाला चारशे ते साडेचारशेच्या आसपास भेटेल. तीनशेच्या खाली तर तुम्हाला चुकून पण भेटणार आहे, तुमच्याकडे किती कितीही मोठे मोठे कुपन असू द्यात. पण मी ही घेतलेली आहे फक्त आणि फक्त एकशे सत्याहत्तर रुपयाला, वन सेवन्टी सेवन, एकशे सत्याहत्तरला घेतलेले आहे. तुम्ही म्हणाले एवढं कसं शक्य आहे, तर मी सुद्धा तुम्हाला याची लिंक देणार आहे. तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटेल. विथ मी कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा लिंक तिथं टाकलेला असतात. तुम्ही चेकच नाही करत, प्रोफाईलच चेक नाही करत आणि म्हणत राहता की लिंकच नाही आहे, लिंक कामच नाही करत आहे. तर प्रोफाईल आधी चेक करा. कम्युनिटी पोस्टचा ऑप्शन असतो बघा, ज्यावेळेस माझ्या तुम्ही व्ह्यू चॅनलमध्ये गेल्यानंतर कम्युनिटी पोस्टाचा एक ऑप्शन दिसेल, तिथे तुम्हाला ह्या सगळ्याच्या लिंक अवेलेबल असतात, फोटो सकट मी ते टाकलेलं असतात. तुम्हाला ते फक्त लक्ष देऊन बघायचं असतं, ते तुम्ही करत नाही. तर ही मी घालून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की मला कशी दिसत आहे. तर ही खूप जास्त चांगली चांगली म्हणण्यापेक्षा क्वालिटी तर मी याला फाईव्ह स्टारच दिलेले आहेत ऑलरेडी. मी घेतलं त्यावेळेसच मी याला फाईव्ह स्टार दिलेले आहेत आणि आता मी तुम्हाला सांगते खूप छान आहे, खूप म्हणजे खूप याची क्वालिटी चांगली आहे. कधीही माझे आणि माझ्या कारभाराचे छत्तीस गुण जुळत नाही, पण ह्या पॅन्टच्या बाबतीत आमचे सदतीस गुण जुळलेले आहेत रिअली खरंच. आता ते नाही येत नाही तर मी त्यांना सरळ बोलायला लावलं असतं की कशी वाटते. तर सकाळी दुपा अकरा वाजता आले असेल, त्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे चालतो, त्यामुळे ते राहिलं होतं जरा साईडला. पण रुद्राने ओपन केलं होतं, त्याने चिरफाड करून मी म्हटलं तसं त्याने काढून पप्पाला दाखवली होती. तर त्यांनी मला म्हटलं खूप छान आहे काजल, तू ह्यावेळी खूप छान पॅन्ट ऑर्डर केलेली आहे आणि मला खूप आवडली. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्यासारख्या ज्या बारीक मुली असतात ना त्यांना हे असेच कपडे चांगले दिसतात, उगाच ते ढगळांग मचळांग ते चांगलं दिसत नाही. असेच कपडे बॉडीबरोबर कपडे घातलेले चांगले दिसतात. ढिल्ली कपडे घातले ना खूप जणांना वाटतं मी बारकी आहे तर मी ढिल्ली कपडे घालीन म्हणजे चांगले दिसेल, असं नसतं. ढिल्ली कपडे घातल्यावर तर ते विचित्र दिसतं, पण फिटिंग कपडे तुम्ही बॉडीबरोबर ठेवली अशी ह्या टाईपची तर ही सुद्धा खालून फ्रील आहे, त्यामुळे इतकं भारी दिसते ना पॅन्ट, खूप म्हणजे खूप. तर कॅमेऱ्यामध्ये हा कलर मरूम आहे, पण कॅमेऱ्यामध्ये हा कलर ना थोडासा पिंकिश वाटतो, डार्क वाटतो हा कलर. माझ्या खूप साऱ्या ड्रे अशा कलरचे जे ड्रेस आहेत ना त्याचं असंच होतं, कॅमेऱ्यामध्ये खूप डार्क दिसतंय, पण इतका डार्क नाही आहे, हा मरून कलर आहे, जसं की चॉकलेटी, खूप मस्त कलर आहे. तर माझ्याकडे ह्या कलरची पॅन्ट ऑलरेडी आहे, तरीसुद्धा मी ह्या कलरची घेतली कारण मला हा कलर खूप आवडतो आणि माझ्यावर पर्सनली हा कलर खूप जास्त खुलून दिसतो, त्यामुळे मी ही घेतलेली आहे. तर तुम्हाला नक्की घ्यायची असेल तर लिंक दिलेली आहे, चेक करायला बिलकुल विसरू नका. आणि आपला आजचा ब्लॉगसुद्धा कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.